शिरपूर इथं मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्वच्या वतीनं आमदार काशीराम दादा पावरा व कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या संकल्पनेतून 1008 शाडू मातीचे पर्यावरणपूरक ऐतिहासिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या अभिनव उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे या सर्व 1008 गणराज मूर्ती मार्फत करवंद येथील पर्यटन क्षेत्र व वन क्षेत्रात वृक्ष बीजारोपण करण्यात येणार आहे. यानिमित्त भव्यदिव्य स्वरूपात 5 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता गणपती आगमन रॅली RC Patel आश्रमशाळा चोपडा जिन पासून गुजराती कॉम्प्लेक्स, पाच कंदील, मारवाडी गल्ली, कुंभारटेक, नगर परिषद मार्ग, गायत्री मंदिर येथून RC Patel main building पर्यंत ढोल ताशाच्या गजरात व हजारो विद्यार्थ्यांच्या सहभागात काढण्यात येत आहे. तसेच 7 सप्टेंबर रोजी RC Patel main बिल्डिंगमध्ये श्री गणेश प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आलाय. 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता RC Patel main building पासून गायत्री मंदिर, सोनवणे वकील बंगला, करवंद नाका, आमदार कार्यालयाच्या पुढे तपन पटेल मार्ग याप्रमाणे गणपती विसर्जन रॅली काढण्यात येणार आहे.